Good morning. <laughs> इतना सुबह सुबह काम कर रहे, कितने बजे काम चालू किया आपने सर? कितना? बाप रे. <laughs> इकडे पण काम करतायत, इकडे पण काम करतायत. <laughs> Good morning. अरे वा, ओवीचा काय वाजले किती? 8 वाजताच. क्या बात आहे, 8 वाजता नाश्ता. पप्पा पण उठले.
Sandwich cheese.
पप्पा उठले नाही पहिले मोबाईल.
एक चीज सँडविच.
कसलं सँडविच आहे?
एक चीज सँडविच.
काय?
एक चीज सँडविच.
Egg cheese sandwich. अच्छा, चांगलं आहे का ओवी? चांगलं आहे, मला पण पाहिजे.
तुला सांगू,
आता नाही, जिम वरून आल्यावर. हे पर्यंत मला पण एक द्या ना असं बनवून आल्यावर.
ब्रेड नाहीये पण अंडा आहे.
ब्रेड संपलंय?
ब्रेड संपले, हाफच ब्रेड होता ना काल, बाबांनी खाल्ला, बाकी हिला दिला.
मग ठीक आहे, अंड द्या आल्यावर. अंड खायची क्रेविंग झाली मला अचानक.
पावसाने अंडा बेस्ट कॉम्बो.
है ना? संडे हो या मंडे, रोज खाओ. जोरात बोला ना.
अंडे.
हा <laughs> ठीक आहे. हा, गुड मॉर्निंग. ए ओवी, आज कुठ?
Good morning.
अरे गुड मॉर्निंग नाही, अभ्यास कुठला करताय? गुड मॉर्निंग तर आहेच आज. आज पण सायन्स, आज परीक्षा आहे.
ना, फ्रायडेला.
मग फ्रायडेला आहे. ओके, अभ्यास करा. मी आता जिम.
सोशल सायन्स वेगळं आणि सायन्स वेगळं.
अच्छा, असं पण असतं काय? सॉरी, मला माहित नव्हते. Thank you मला सांगितल्याबद्दल. अभ्यास करा पण. ओके, मी जाऊन येतो जिमला. वाजलेत बघ किती, आज लेट झालं जिमला मला. 8:45. हा बघ कुठे बसलाय, लिफ्टच्या समोरच. आता एक तर काळ आहे, पाय बी पडला तर कसं कळेल? अरे यार, पाऊस पडतोय यार. जिमला भिजत जायला कंटाळा येतो. चला पळा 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 पळा. पोचलो. बिल्डिंग मधून रस्ता आहे म्हणून एवढा भिजलो नाही. चला जरा जाऊन जोर काढूया. आज बिलकुल व्यायाम करायचा मूड नाही, आज फक्त कार्डिओ करीन, म्हणजे फक्त ट्रेडमिल. किती घाम निघाला बघा. तर आज ट्रेडमिलवर 18 इन्क्लाइन वर स्पीड हे 20 मिनिटं झाला टाइम. 100 कॅलरीजच बंद झाले. क्युरेट आहे का ते पण नाही माहित. झाला आजचा वर्कआउट. आज फक्त ट्रेडमिलवर चाललो. आज वर्कआउट करायची इच्छा नव्हती कारण झोप झाली नाहीये, कारण काल व्हिडिओ एडिट करता करता रात्रीचे 2 वाजलेत आणि मग सकाळी उठलोय मी 7:30ला, व्हिडिओ पोस्ट केला आणि मग जिमला आलो. सो थोडा थकवा आहे आणि म्हणून मग मी गुरुवार शुक्रवार जे बाकीचे दिवस असतात तेव्हा मला जेवढी झोप काढता येते तेवढी मी काढतो. सो म्हणून मी झोपतो, हे एक रिझन आहे. पण ठीक आहे, करायचं आहे कारण लोकांना एंटरटेन करणं हे माझं काम आहे. सो त्यासाठी हे करावं लागेल. पाऊस चालू होतोय, जातो घरी पटपट.
घरी आलोय, नाश्ता रेडी होतोय, पण असं वाटतंय मला की मी अर्धा तास झोपलं पाहिजे, पॉवर नॅप घेतला पाहिजे, कारण शरीर जेव्हा बोलतं तेव्हा त्याचं ऐकलं पाहिजे. हो, आता मी अर्धा तास पॉवर नॅप घेतो आणि मग भेटतो परत एकदा. Good night. तर माझा पॉवर नॅप झालाय आणि एका पॉवर नॅप नंतर एकदम फ्रेश वाटतंय मला. पण आज मी ऑफिसला जायचं नाही ठरवलंय, कारण मला फ्रायडेला जायचंय, कारण माझ्या दोन मित्रांचा लास्ट डे आहे, सो ते अटेंड करायचं आहे मला. दुसरी गोष्ट हे की लोकांना वाटतं मी कायम हसत असतो, आनंदी राहतो, असं काही नाही. मी पण माणूस आहे, मी पण दमतो, जसं आता दमलो होतो. पण हा 99% माझं डोपामिन हाय असतं. डोपामिन माहीत असेल तुम्हाला. आणि 99% मी हेच प्रयत्न करतो की खुश राहायचं. आणि सकाळी हा
काय ते सांग, काय बोलला त्याचा मतलब काय?
डोपामिन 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 माहित आहे ना लोकांना?
डोप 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 डोपामाइन आहे, डोपामिन नाही.
डोपामाइन ही तर माझी इंग्लिश टीचर शाळेतली सोडली, ही घरात आली ही वेगळी.
डोपामाइन. टीचर गेली, मी नाही जाणार आहे कधी.
तर Happy hormone, dopamine म्हणजे हॅपी हॉर्मोन असतं आपल्या शरीरात ते, तर ते कायम माझं हायच असतं, 99% ठेवतो.
हॅपी hormone. डोपामाइन.
पण 1% कधीतरी असं होतं जेव्हा दमाला होतं, आराम करायचा वाटतो. पण हा आज सकाळी पप्पाने एक मेसेज पाठवलाय, तो मी दाखवतो तुम्हाला. का हा मेसेज है, किसी ने पूछा तुम इतने खुश कैसे रहते हो, मैंने कहा हम किसी की खुशी देखकर जलते नहीं और अपना दुख किसी से कहते नहीं.
हो हो.
वाह, डीप आहे एकदम, डीप फायर. आणि हे बघून, हा तर पप्पांनी पाठवलेला मेसेज, पण हे बघून मला पण एक स्लोगन आपल्या चॅनलसाठी सुचलाय. सांगू का?
बोला, सांगा सांगा.
कुणी वंदा कुणी निंदा, कुणी वंदा कुणी निंदा, आमचा हसवण्याचा धंदा, आणि युट्यूबवर मी गाजवणारच सगळ्याच इन मराठीचा झेंडा.
सगळं मराठीचा झेंडा.
कसं वाटलं स्लोगन? आतापासून हे आमच्या चॅनलचं स्लोगन आहे, कुणी वंदा कुणी निंदा, आमचा हसवण्याचा धंदा, आणि युट्यूबवर मी गाजवणारच सगळ्याच इन मराठीचा झेंडा. बैल शेती करतोय,
बैल नाही शेती करतो पागल, तो माणूस शेती करतो, तो बैल त्याला मदत करतो.
माणूस शेती करतोय, मदत करतोय. ए नॉनसेन्स, क्या बात आहे.
दोन बैल आहेत.
ते बघा तिकडे शेती चालू आहे. याचा झूम एवढाच होतो व्हिडिओचा, पण बघा किती लांब झूम झालाय, मस्त क्लॅरिटी आहे ना. हा बघा, वा, पैसा वसूल आहे फोनचा. या लोक ते बघ काय
हा थांबा, पहिले तुम्ही हे बघा, हे पासवर्ड आहे. कंपॉस कस उघडायचा पासवर्ड आहे.
कंपास उघडायचा पासवर्ड साठी मी केलाय. दाखव तिचा पासवर्ड काय दाखव,
वाट लावली, वाट लावली कंपसी.
पासवर्ड दाखव तिचा,
पासवर्ड
काय पासवर्ड आहे?
दाखव.
हे बघा, 041016. ठीक आहे. इथे माझं बोट स्कॅन होणार. मग आपल्याला हे 1 2 3 4.
تكنولوجيا.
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 اشهد انها اشهد انها تكنولوجيا.
تكنولوجيا. تكنولوجيا.
अरे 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 अरे, शाळेत बसून हेच टाइमपास हिचे.
आणि मी इकडे ओपन दिलं दाखव.
कुठे?
ओपन.
लय क्रिएटिव्ह, बापासारखी क्रिएटिव्ह एकदम. बाप पण क्रिएटिव्ह आहे ना तुमचा. मस्त रे. हेच करताय शाळेत जाऊन, ह्याचे पैसे भरतोय मी.
नाही,
हे शाळेत बसून केलं का घरी गेलं? खरं बोला.
शाळेत बसून केलं.
आता वाट, अख्खा वाट. आता तुमचे टीचर पण सबस्क्रायबर आहे आपले, माहिती आहे ना?
हो
<laughs> आता टीचर बघणार. फ्री टाइम मध्ये केलं ना, रिसेस मध्ये?
हा, फ्री टाइम मध्ये.
हा मग ठीक आहे. आपल्या चॅनलचं नवीन स्लोगन बोला, माहितीये का काय? नाही बोला माझ्यासोबत परत. कोणी वंदा, जोरात बोला ना.
कोणी वंदा, कोणी वंदा, कोणी निंदा, आमचा
कोणी निंदा, आमचा हसवण्याचा धंदा आणि युट्यूबवर गाजवणारच
हसवण्याचा धंदा आणि युट्यूब वर गाजवणारच
सगळंच इन मराठीचा झेंडा.
सगळंच मराठीचा झेंडा.
एनर्जी दाखवा ना यार.
<laughs> कोणी वंदा, कोणी निंदा, आमचा हसवण्याचा धंदा आणि युट्यूब वर आम्ही गाजवणार सगळंच मराठीचा झेंडा.
बोला आता, पूर्ण बोला, बोल. हा हा हम्म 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 क्या बात आहे. आता व्हायरल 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 झाले आता तुम्ही. <laughs> आमचा तुपाचा कुठलाच आयटम वेस्ट जात नाही. आता हे तुपाची उरलेली बेरी आहे, त्याच्यात आता गूळ टाकून पर्यंत मला स्वीट बनवून देते.
गूळ टाकलं मी आता, ते सुकलं की झालं.
अच्छा, आणि एक हॉटेल टाकून देऊ का तुम्हाला?
हो प्लीज.
अरे अरे अरे, पण नाही, अजून जरा ओवी जरा मोठी झाली पाहिजे, मग आपण तिचं ती करायला लागली ना, हा तिचं ती करायला लागली की आपण करूया.
मी तुम्हाला कॅशियर म्हणून ठेवेन. ऍक्च्युली काही झालं तरी ओवीकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे.
कोणाला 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 आमच्याकडे. कालचं जेवण, आजचा नाश्ता आहे मसूरची भाजी, मस्त. ती अशी मुरत जाते तर टेस्टी लागते ना.
अजून शिरत घालते तुम्हाला
<laughs> कुठे फोन लागला?
कोई
ई कोई सांता क्लॉजला फोन लावलाय, Mister Santa Claus.
मिस्टर सांता क्लॉज.
हा, ओवी आमची रेडी झाली शाळेसाठी. आज मी घरी आहे ओवी.
राहता का तुम्ही पण घरी?
हो बोला, हो बोला ओवी, हो बोला ओवी, हो बोला. मी 100% सांगतो मम्मी ठेवणार नाही. हो बोला, हो बोला.
तुमचा कपडे बदला ना
ए, ए, ए,
नंतर मला बोलायचं ना आर्ट अँड क्राफ्ट बोलतोय.
ए बाई, हे काय? तुला पटापट ओवीला सोडून येतो. आता वाजलेत 12. आज आलाय काल आलाय ना ऍक्च्युली पंचायतचा सीझन 3. आई थांबली म्हणजे मोठी गोष्ट आहे. सिरीज खात होती आई 4-5 दिवस, सिरीज नुसतं खातच होती.
आणि सिरीज डायट होती, सिरीज डायट
हा ना. तर आज जेवताना सिरीज चालू करायची पंचायतची आणि थांबत थांबत बघायचं, लगेच एका स्ट्रेच मध्ये सगळं संपवायचं नाही.
ते तुम्हीच संपवणार आहे. बघूया, अजून एक बघूया.
हा ना, मी झोपलो की आईचं म्हटलं कुठलं सीझन चालू आहे? संपलं.
असं दहाडच्या वेळेस झालं होतं ना आई.
हा ना आई. चला चला, हिला पटकन सोडून येतो या पार्सलला. हा ओवी, काल कराटेमध्ये काय शिकवलं?
काय
इकडे गाडी आहे, इकडे इकडे गाडी. हा हळू पडू नका. हा
दोन पंच करायचे बघा.
हा, बापरे बापरे, केवढा पायावर जातो.
डान्स वाटतो रो पण तुमचा. या बसली ओवी मॅडम.
हा.
ओवी स्माइलिंग दिसली की माझा पण दिवस एकदम मस्त जातो. बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय सोय. चला खाण्यापिण्याची माझी सोय. आज आम्ही बघणार पंचायत. घरी आल्यावर बाय. कन्न जिमी कंस पर तोमलीच बंस पर शिवराज है.
जय शिव
जय भवानी जय शिवाजी.
जय शिव.
चला बाय ओवी. तर आजचा डब्याचा मेनू नाही, आजचा डबा घरीच. सगळ्या कलर सेम दिसतात. <laughs> काय काय आहे?
सांग काय
हे काय आहे?
फ्लावर बटाटा
फ्लावर, वाटाणा. कसली भाकरी आहे?
मल्टीग्रेन आहे.
मल्टीग्रेन भाकरी, पापड नाही पापड नाही, कुरडई, मसूर.
आणि ती मोरिंगाची चटणी.
आणि आता टीव्ही चालू झालेला आहे आमचा. आम्ही आता बघणार आहे पंचायत. आणि हा चालू झाला आमचा पहिला एपिसोड ऑफ पंचायत, राम पंचायत फुलेरा. मी आता ऑफिसला लॉग इन केलंय आता. अरे वा, अशी बायको पाहिजे. उठल्या उठल्या चहा आणून देते मला. क्या बात आहे. Thank you.
ही टूथपेस्ट आण, ही बघ. छोट्याची छोटी, मोठी नको आणू.
ओके.
हे कुठे घेऊन चालला?
तर पंचायतचा एकच एपिसोड बघितला आम्ही. आणि हे ह्याच्यावरच हे कुठे आहे? रब्बर
काल होतो, आता कुठे गेला आहे ते बघ तिकडे उभा आहे.
आणा ते.
शिशी मी नाही हात घाल.
हे प्रिंट आणा ते, आपलं आहे, आणा लवकर आणा ते.
हे नाही शी, मला नाही आवडत यार.
तर हा पंचायतचे एकच एपिसोड बघितला आम्ही आणि नंतर मग झोपलो मी. उठून लॉग इन केलं. Very good.
Very good आहे शी मी नाही.
धावा ते, धावा धावा रे. हा ठीक आहे.
ते बाकी बाहेर ठीक करा.
आणि आता आम्ही चाललोय ओईला आणायला. आज ओईला कराटे नाही ना? हा, ओईला आणायला आणि चिकन आणायला, कारण बनणार आहे चिकन लबाबदार.
नाही उद्या.
आज बनणार आहे, उद्या बनणार आहे? हा उद्यासाठी. आज मॅरिनेशन. चोवी कुठे दिसली? ही बघा,
मला पण
आली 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 मॅडम आली. काय केलं आज? आज स्टार बीर मिळालं का? अरे मिळालं, रिवाने दिलंय, मला वाटलं टीचरनी दिलंय.
जीवाने दिलं.
पागल. <laughs> तर आम्ही आलोय वेलनेस मध्ये. ढकला जोरात, ए पुश पुश. आम्ही शाळेतून डायरेक्ट आलो इकडे पाणीपुरी खायला. पाणीपुरी अजून काय?
देखते म्हणू काय.
मेन आता बापरे, असं भीती वाटते असं काय बोलले की हे सगळंच पाजळून काढतात मग. अरे बापरे, यांचा मेनू पण खूप मोठा आहे बघ पाणीपुरीमध्ये.
शेवपुरण पाणीपुरी खात नाही आम्ही, ट्राय करतो नवीन नवीन.
अरे आणि आम्हाला जॉईन बघून झाले मम्मी. या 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 या. पाऊस आला नाही, पप्पाच मिसिंग आहे आता. पप्पा पण फिरत फिरत दिसले तर. अरे हा पप्पा घरी आहे. सगळेजण इथेच खाऊन घ्या, घरी जेवण नाही आज, दुपारीच संपलंय. बोल परत मग
त्याबरोबर चपाती भाजी पण आहे, एक चपाती आहे.
बाहेर काय डाळ भात नाही काय पोट भरणार आहे. बाहेरचं असेल काय, नाही तर प्युअर तिखट काय ना लागणार तिला. काय आणलं मम्मीचा बघू,
रगडा पॅटीस मीडियम.
रगडा पॅटीस,
काय मागवलं बघू.
दही पापडी चाट.
हा हा, एन्जॉय. ओवीच काय आलं ओवी हे?
हे चीज रगडा पॅटीस.
बाबा बाबा, चीज रगडा बेडे स्पेशल आयटम आहे ओवीचा. हळू सांडू नका ते युनिफॉर्म वर. हे माझं शेवपुरी चपट्यामध्ये. आता काय पाहिजे? साधी पुरी, मसाला पुरी म्हणजे ना? ओके. आणि हे माझं नेक्स्ट प्लेट रगडा पॅटीस. मम्मी तुम्हाला काय? हे प्रियंका तुम्हाला काय?
सगळं खाल्लं पाहिजे. नेहमी नेहमी ते रगडाचंच काय खायचं, बरोबर. मीडियम.
हो, मीडियमच असू दे.
एक प्लेट पाणीपुरी.
हा. हे खाल्ल्याशिवाय तर आपण जाणारच नाही. चार नमकीन पुरी. हा ओवी नको. अरे ओवीला नाही ती मला आहे. ओवीला नाही ती मला आहे. ही बहिणी उचलली. ते हे सगळं घेतलंय. हे कशाला घेतलं?
ते बाबा गावी चालले ना, तर माझ्या आजोबा आणि बाबांसाठी लाडू.
लाडू? कसले लाडू?
रवा.
रवा.
वेगळ्या टाईपचे जरा.
वेगळ्या टाईपचे. सगळं वेगळंच असतं आपल्याकडे. हो सर जी, 1.5 किलो नेट चिकन चाहिए, पर सब एक मुर्गे से निकालो. अच्छा मुर्गे काटो अभी. ए बाबू, ए ए बाबू, इकडे बघ, इकडे बघ, बघ बघ कसं सांगतोय बघ. दिलं एवढं तरी अजून समाधान नाही. सोडा, मी घेतो, मी घेतो, सोडा. हे घ्या.
एक मिनिट, किचन मध्ये ठेवा.
कुठे ठेवू? हे काय लिहित आहे?
हा दोन. ते बाबा तो रस्सा बनवतो ना, तुम्हाला आवडतो तसा, तो लिहून घेते.
हा, रेसिपी त्यांना दिली.
हा, खाऊन झालं, खाऊन झालं ना.
शेवपुरी खाल्ली का? झाली खाऊन?
हा, 2 चमचे तीळ पण भाजायचे ना.
हे काय चालू आहे?
माझं ते प्रोजेक्ट वर्क आहे कम्प्युटरचं.
कम्प्युटरचं.
त्याच्यामध्ये ते हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर तुम्हीच सांगणार आहे.
ए माझ्याकडे यायचं नाही, मला हे सगळं येत नाही.
हार्डवेअर तुम्हाला माहिती आहे ना, फक्त तुम्ही आन्सर्स दिलं होतं त्या दिवशी.
अभ्यासाचं डिपार्टमेंट मम्मी आहे, मी नाही. ओके, तुम्हाला पास व्हायचंय, फेल व्हायचंय?
पण कम्प्युटरचं डिपार्टमेंट.
हा, मार्क पाहिजे ना, मग मम्मीकडे जा.
हा, तुम्ही कम्प्युटरमध्ये स्मार्ट आहे
कोण बोललं तुम्हाला?
मला माहिती आहे.
सारखं जरा.
काय बोलले?
त्या दिवशी आम्ही तुम्हाला विचारलं तर सगळे आन्सर दिले होते तुम्ही.
अरे तू चुकून दिले रे बाबा, मी बघून दिले.
चुकून दिले. तिथे बुक पण नव्हती.
सॉरी, मम्मीकडे मला ऑफिसचं काम आहे, तुम्ही काय मम्मीला सांगा प्लीज. Bye.
अरे यार प्लीज पप्पा, अरे टीचर पनिशमेंट देईल मला.
No no no, sorry. अरे मग घ्या, मी रिमार्क वर साईन करायला तयार आहे.
नाही तरी नाही.
आज आमची ओवी बघा कशी हळूहळू मोठे होते, मम्मीला मदत करते. हे काय करते ओवी? मॅरिनेशन. वा,
दोन वेगळे मॅरिनेशन आहेत.
दोन वेगळे मॅरिनेशन हे आता करणार आहे.
हो, चिकन 65 बोलली ना, तिला माहिती आहे सगळं, तिला विचारा ते सांगेल.
काय आहे ते? चिकन 65. आणि हे उद्यासाठी काय?
मोहित, ते दुसरं काय सांगा.
चिकन लबाबदार लबाबदार.
चिकन लबाबदार. ए मास्टर शेफ तयार होतोय. त्या मास्टर शेफच्या हाताखाली ज्युनियर मास्टर शेफ तयार होते. तोंडात टाक ना तसाच.
हे
वा, चिकन 65 रेडी झालेलं आहे.
नाही, होतंय होतंय.
असंच खाऊ का?
कच्चं आहे.
बापरे, घरी राहिल्याचा फायदा बघ, घरी राहिल्याचा फायदा,
रोज राहिला ना मी काय काय करून देईन खायला.
घरी राहिल्याचा फायदा. हे भगवान, नाही होणार. मी जिम सोडून, मी जिम ऍक्च्युली मी जिम ठेवली पाहिजे कंटिन्यू, कारण मी असाच बसून खात राहिलो तर जाड होत जाईन. नसीब लागतंय बाबा. चिकन 65 रेडी आहे. आता हे टेस्ट करतो आणि सांगतो कसं झालंय. माझ्या वाटणीचं मस्त. तर आता मी टेस्ट करतो. वहिनी खाल्लं? हा ना, खा खा खा.
खाते.
हे मस्त आहे म्हणजे.
Thank you.
चांगलं आहे. तर हे आता आम्ही एन्जॉय करतो. तुम्ही हा व्हिडिओ आणि इतर व्हिडिओ माझे एन्जॉय करा आणि I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आमच्या चॅनलचं स्लोगन आवडलं असेल, नवीन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
अरे हिच्या तोंडात घास आहे. <laughs> आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
आणि सबस्क्राईब करा saglachinmarathi.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.